आलेले आहेत, त्यांना विचारू आपण, कुठून आला तुम्ही?
दादा, आम्ही वडीगोद्री इथून आलेलो आहेत. गेल्या 40 दिवसापासून आम्ही रोज झटतो आहेत आम्हाला आरक्षण पाहिजे म्हणून. मनोज दादा जरांगे आपल्यासाठी एवढ्या दिवसाची झटतो आहेत, त्यांनी 17 दिवस उपोषण केलं, मग आपण त्यांच्याशी खारीचा तरी वाटा उचलू शकतो, त्यामुळे आम्ही इथं त्यांना मदत करण्यासाठी आलो आहे. तर पहाटे 4
ताई, वडीगोद्रीहून आले म्हणजे आंतरवालीच्या जवळच आहेत तुम्ही. आणि मनोज दादांनी हे जे 17 दिवस उपोषण केलं त्याच्याबद्दल काय भावना आहे दादाबद्दल?
बोलू शकत नाही दादा.
की आपण बघतो की मनोज दादांनी काय केलं हे विचारता क्षणी ताईला म्हणजे अशी गैवरून आलं आणि बघतो आपण की त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत विनाकार.
त्या दिवशी एवढ्या शांततेत आंदोलन चालू असताना सुद्धा अचानक लाठीचार्ज झाला, माता भगिनीचं रक्त सांडलं गेलं, वृद्ध म्हणजे आजी आजोबाच्या वयाचे सुद्धा तिथं की आपल्या नातवाला काहीतरी हक्क मिळावा यासाठी बसले आणि त्यांच्यावर लाठीचार्ज केला. ते रक्त वायाला जाऊ शकत नाही ना. जरांगे पाटलांचा एक शब्द होता की शांततेत आंदोलन करा. त्या दिवशीपासून तर आजपर्यंत शांततेत आंदोलन चालू आहे. महाराष्ट्रभर दौरा करून रात्रभर एक दिवस एक मिनिटही न आराम करता तो माणूस प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यात पोहोचला, गावखेड्यात, आणि त्याचा जन आक्रोश हा एवढा लाखोच्या संख्येने इथं जमा झाला आणि जो आज शब्द दिलाय त्यांनी तो वाया जाणार नाही, आम्हाला याची 100% खात्री आहे.
पण सरकारने घेतलीच पाहिजे.
घेतली पाहिजे.
सरकारने जर याची नोंद घेतली नाही, 10 दिवस त्यांच्याकडे वेळ आहे, याची जर सरकारने नोंद नाही घेतली तर त्यांना याचा परिणाम भोगायला तयार राहायला पाहिजे.
सरकारने याची नोंद घ्यायला पाहिजे. आज आपल्या मराठा समाजाच्या डोळ्यामध्ये असे अश्रू आहेत, काय तुमची भावना?
मराठा समाजाला आरक्षण भेटलंच पाहिजे ना.